हॅलो, नमस्कार सगळ्याजणी, कशा आहात? तर मी आज तुमच्यासोबत ना एक रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी म्हणजे गवारीची रेसिपी करणार आहे. तर ॲक्च्युली हा गुरुवारचा व्हिडिओ आहे, संध्याकाळचा, मी गावावरून आल्यानंतरचा. तर इथे माझ्या हातात तुम्ही एक बाउल पाहताय. तर ह्या बाउलमध्ये ना बुधवारी मी जी डाळ भिजत घातलेली होती ना रामनवमी दिवशी हळदी कुंकवाला नेण्यासाठी, तर त्यातली अगदी मूठभर शिल्लक होती. पण आता आज एकदम तिला असं दुसऱ्या दिवशी चिकट झालेली होती ती, आणि मग ती धुवून काढली पहिल्यांदा. एकदम तिचा चिकटपणा मी घालवला धुवून. आणि म्हणलं कुकर लावेपर्यंत, म्हणजे कुकरची तयारी करेपर्यंत ती छान भिजेलही, म्हणून तांदूळ धुवेपर्यंत ती मी भिजत घातली. म्हणजे ती मी कुकरला लावणार आहे. आणि नंतर काय करणार आहे तर बघा, गवारीमध्ये मी ती मिक्स करणार आहे जेव्हा आपण भाजी बनवतो. तर अशी पण ती डाळ कशासाठी मी वापरणार होते म्हणजे बघा ना, तर म्हणजे मला काही सुचलंच नाही. त्यामुळे म्हणलं एकतर एवढीशी शिल्लक आहे, काय करावं काय करावं. तर म्हटलं गवारीत का नको टाकून बघूया कशी होते भाजी. तर त्यासाठी मी हा प्रयोग करून पाहिला, पहिल्यांदाच मी केलं. तर कुकरला लावली डाळ मी ती, आणि इथे गवारीसुद्धा पाण्यात घातलेली आहे. तर इथे बघा हा आहे तेलाचा डब्बा. तर हा नवीन डबा फोडायचा म्हणजे खरं तर टास्कच असतो. कारण का सांगते तुम्हाला, तर बघा ताईंनो, याचं जे झाकण असतं ना ते जर व्यवस्थित नाही निघालं, म्हणजे त्याला जर काढताना चीर वगैरे पडली ना, तर पूर्ण तेलाचा डबा संपेपर्यंत आपण जेव्हा जेव्हा तेल काढतो ना ते सांडतं किंवा गळतं त्या चिरेतनं. त्यामुळे इतकं स्लो हे काम करावं लागतं ना. मी ते कोणालाच म्हणजे यांच्याकडनं तर अजिबातच करून घेत नाही, कारण ते एकदम फास्टमध्ये करणार आणि काहीतरी होणारच उद्योग. त्यामुळे मला ते आपलं आपणच दरवेळेला काढलेलं बरं. व्यवस्थित काढलं की असं नुसतं वाकवलं की छान असं ते येतं. आमच्याकडे ते पंप वगैरे होता पहिला, पण ते कसं त्यापेक्षा मला ही पद्धत बरी वाटते. तर बघा म्हणलं दिवा लावण्यासाठी मी संध्याकाळी इथं तेल काढलं. तेवढ्यात आमच्या आर्या मॅडम आल्याच. रोज त्यांना संध्याकाळी काय झालं आहे काय माहिती, देवाचं उदबत्ती वगैरे लावायची, दिवा वगैरे लावायला त्या तयार असतात अगदी शुभंकरोती म्हणायला, म्हणजे न चुकता येते, न सांगता येते आणि सांगावं लागतच नाही तिला. तर तिचं ते चाललेलं होतं, मला फक्त म्हणले दिवा लावून दे, उदबत्ती ती लावते. तर इकडे तोपर्यंत गवारीच्या भाजीला जी लागणार आहे त्याची तयारी करून घेते. टोमॅटो कांदा चिरून घेते, म्हणजे डाळ एकदा झाली कुकरची की मग भाजी करायला रिकामं. तर ही तयारी करून ठेवली, लसूण वगैरेही सोलला आणि त्यानंतर भाकरी करून घेतल्या. आणि भाकरी वगैरे झाल्यानंतर इथे बघितली की डाळ शिजलेली आहे का. तशी ती भिजवलेलीच होती, काय शिजायचा एवढा प्रश्नच नव्हता, अगदी छान शिजली होती. आणि पूर्ण गिजगा डाळ नकोच होती आपल्याला, तर फक्त अशी हातावरती म्हणजे बोटावरती दाबली की फक्त तुटेल इतपत ती शिजवायची होती. तर इथे लसूण मी ठेचून घेतला, अजिबात मिक्सरला वगैरे नाही फिरवला, कारण असा क्रश केल्यासारखा ठेचून जर भाजीत घातला ना फोडणी तर इतका छान त्याची टेस्ट येते ना, तर त्यासाठी मी अशा प्रकारे लसूण कधी पण घालत असते. जिथे गरज असेल तिथेच फक्त मग मिक्सरला ते लसूण खोबरं आलं वगैरे पेस्ट करून टाकत असते. तर इथे छान फोडणी केली आहे, तेलात जिरे मोहरी, त्यानंतर कांदा छान असा परतायचा, हा आपला लसूण ठेचलेला तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आणि छान असं दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि संध्याकाळचा हा स्वयंपाक किंवा सकाळचा म्हणल्यावर इतक्या घामाच्या धारा लागतात काय प्रश्नच नाही, त्याबद्दल उन्हाळा आहे म्हणल्यावरती, पण आता हे आपल्याला करावंच लागतं. तर इथे टोमॅटोसुद्धा ॲड केला, त्यानंतर धने पावडर होती माझ्याकडे, हळद, तिखट, गरम मसाला, हे सगळं जे काय असतं आपले जगभरातले मसाले ते सगळे फोडणीमध्ये ॲड करायचे. छान असं पुन्हा एकदा मिक्स करायचं, परतायचं ते सगळं तेलामध्ये. आणि त्यानंतर आपली डाळ आणि गवारी हे दोन्हीसुद्धा एक दोन ते तीन मिनिट व्यवस्थित त्या सगळ्या मसाल्यासोबत परतून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला त्याला मीठ वगैरे घालायचं, त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घालायची आणि छान असं परतायचं. थोडंसं पाणी घालून त्याच्यावरती झाकण ठेवायचं म्हणजे ते शिजलं जातं. आणि त्यानंतर मग तुम्हाला मी पुढे दाखवतेच की काय करायचं आहे ते. तर बघा, जे लसूण ठेचलेल्यात जे शिल्लक असतात ना बारीक कण, तर त्यातच मी पाणी ॲड केलं आणि याच्यामध्ये घातलं. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण छान असं शिजू द्यायचं वाफेवर, ते वा आतल्या आत वाफेवर शिजून द्यायचं. तर बघा एक सात आठ मिनटं मी ठेवलं आणि छान रटरट अशी भाजी शिजत आहे. जर तुम्हाला पातळ भाजी करायची असेल तर तुम्ही तशी पण करू शकता. म्हणजे ही, ही जी स्टेप आहे, एकदा शिजली भाजी की थोडंसं अजून पाणी ॲड करायचं, शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता ह्या स्टेपला हवी असेल तर तशीच ठेवू शकता, हवी असल्यास सरबरीत करू शकता किंवा हवं असल्यास पातळही करू शकता, म्हणजे भाताबरोबर वगैरे सुद्धा त्याचा रस्सा खाता येतो. तर बघा, म्हणजे एक भाजी पण आपण तीन प्रकारेही करू शकतो. तर या पद्धतीची ही भाजी आहे, तर नक्कीच तुम्ही सुद्धा ट्राय करा. तर बघा, ही आहे मस्त अशी दिसणारी भाजी. शेंगदाण्याचं कूट मी इथे ॲड केलेलं आहे. जर टिफिनला वगैरे द्यायची असेल मुलांना तर तुम्ही ही अशीही देऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत, कशाबरोबरही एकदम छान लागते. आणि खरंच आम्ही भाकरीसोबतच खाल्ली आणि टिफिनला द्यायची असेल तर चपातीसोबतसुद्धा तुम्ही देऊ शकता. ही अशीचही आपण ठेवू शकतो किंवा हवं असल्यास अजून थोडंसं पाणी ॲड करायचं आणि मग तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ते करू शकता. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली का, म्हणजे या पद्धतीने. किंवा गवारी जर थोड्याशा प्रमाणात जर असेल ना तरीसुद्धा ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. बघा, म्हणजे आपण काय काय करू शकतो. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असणारच तर लाईक करायला विसरू नका जाता जाता, आणि आवडलं तर कमेंटही करा, म्हणजे जर इच्छा असेल तर कमेंटही करू शकता तुम्ही. चला मग भाकरीसोबत मी ही मस्त भाजी एन्जॉय करणार आहे. बाय.